हॅलो फ्रेंड्स, आता आपण बघूया शिवा या मालिकेचा 18 फेब्रुवारीचा एपिसोड रिव्ह्यू. तर आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की आशू शिवाला म्हणतो, शिवा चल ना चक्कर मारून येऊ. तेव्हा शिवा म्हणते, आशू आत्ता जायची गरज आहे का? तेव्हा आशू म्हणतो, शिवा जेव्हा मी तुला म्हणायचो आत्ता जायची गरज आहे का, तेव्हा कशी मला घेऊन जायची? तेव्हा शिवा म्हणते, आशू त्यावेळेस कोणाला तरी गरज असायची म्हणून मी तुला घेऊन जायची. तेव्हा आशू म्हणतो, तर मला आत्ता तुझी गरज आहे, चल बस बस पटकन. शिवा आशूच्या गाडीवर बसते आणि दोघंही निघत असतात. शिवा आशूच्या मानेवर काहीतरी नोटीस करते, तिला काहीतरी घाबरते ती आणि आशू आणि शिवा बाहेर येतात. ते चक्कर मारत असतात, लॉंग ड्राईव्हवरती जात असतात. ते मध्येच एका ठिकाणी थांबतात आणि रोमॅन्टिक गप्पा मारत असतात. शिवा आशूकडे एक विषय काढते. तेव्हा शिवा म्हणते, आशू तू सीताईशी जे वागतोय ना ते मला नाही पटत आहे. तेव्हा आशू म्हणते, जाऊ दे ना, आत्ता हा विषय नको ना काढायला. तेव्हा शिवा म्हणते, आशू तुला असं नाही वाटत आहे का रे तुझं चुकतंय? तेव्हा आशू म्हणतो, आता आपण दोघं इथे आलोय ना, अगं शांतता अनुभवायची आपल्याला, रोमॅन्टिक गप्पा मारायच्या आहेत, तू जाऊ दे ना, तो विषय सोड ना. तेव्हा शिवा म्हणते, आशू आईशी आपसं कोण वागतं का? आई जे बोलत होती ते बरोबर वागत होती आणि ते तुझं भल्याचं होतं. आशू म्हणतो, सोड तो विषय, आणि शिवाला तो आईस्क्रीम खायला घेऊन जातो. दोघं आईस्क्रीम खातात आणि एन्जॉय करतात. तर दुसऱ्या दिवशी वंदना फॉल बिडिंग करत असते आणि चंदन पेपर वाचत असतो. आजी मंदिरातून येतात. दिव्या सगळ्यांसाठी पोहे घेऊन येते आणि सगळ्यांना उत्साहाने पोहे देते. तेव्हा आजी म्हणते, मला झोप लागत नाही हे मान्य आहे, पण मला स्वप्न पडायचे बंदच होत नाही, हे स्वप्न आहे की काय? तेव्हा चंदन म्हणतो, आजी आता तुम्हाला असे स्वप्न सारखे पडतील. तेव्हा दिव्या म्हणते, आजी आता पोहे खा आणि सांगा कसे झालेत ते. तेव्हा आजी म्हणते, दिव्या तू सगळ्यांसाठी पोहे केलेस? तेव्हा दिव्या बोलते, हो आज मला वाटलं सगळ्यांसाठी स्पेशल काहीतरी करावं मग केले. चंदन म्हणतो, दिव्या आज तुला नक्की झालं तरी काय? तेव्हा दिव्या म्हणते, काही नाही, मला फक्त जाणवलं की माझ्या काय काय चुक्या झाल्या आहेत आणि त्या चुका सुधारण्याचा मी प्रयत्न करते. तेव्हा चंदन बोलतो, नाही तू हे सगळं करते तोपर्यंत ठीक आहे, पण तुला सगळ्या चुका जाणवल्या ना तर चांगलंच होईल. तेव्हा दिव्या बोलते, हो मला सगळ्याच चुका जाणवल्या आणि मी आता आशू शिवासाठी पोहे केलेत आणि ते तुम्ही त्यांना देऊन देणार आहेत. आई आणि चंदनला आश्चर्यच वाटतं. तेव्हा आजी म्हणते, चंदन मला या मुलीची काळजी वाटते. तेव्हा दिव्या म्हणते, चंदन आता तूच समजावून सांग आजीला. तेव्हा चंदन म्हणतो, चल तू जा, भूक लागली असेल त्या दोघांना पोहे नेऊन दे. दिव्या तिकडे पोहे द्यायला जाते. इकडे सुहास सकाळी उठून रेडी झालेला असतो. सुहास म्हणतो, मला जे हवंय ते मला मिळाले, आता मी लवकरच देसाई ऑटोमोबाईलचा मालक असणार आहे. तेव्हा सुहास बोलतो, सुहास शिर्के लगेच खुश होऊन चालणार नाही, मागे जी चूक केली ना मी ती परत करावी लागणार नाही. आशू या घरातून गेलाय पण तो सीताईच्या मनातून कसा उतरेल ना हे बघायला पाहिजे, त्यासाठी काहीतरी ठोस विचार करायला पाहिजे. सुहास विचार करत असतो तेवढ्यात तिथे कीर्ती येते. कीर्ती विचारते, सुहास काय झालंय, कसला विचार करतोयस तू? तेव्हा सुहास बोलतो, किटू डार्लिंग एक भारी आयडिया आहे. तेव्हा कीर्ती बोलते, कसली आयडिया? मी तर तुला डोकंसुद्धा चालवायला सांगितलं नव्हतं. सुहास बोलतो, किटू डार्लिंग आशूला या घरातून कायमचं घालण्यासाठी, मनातून कायमचं उतरवण्यासाठी एक भारी आयडिया सुचली आहे. तेव्हा कीर्ती बोलते, काय आयडिया आहे? तेव्हा सुहास बोलतो, बघ मला जे सुचलंय ना ते तू सीताईच्या डोक्यात जसंच्या तसं उतरवलं तर आपल्याला हवं तसं होणार. कीर्ती म्हणते, सांगतोयस काय झालंय ते? तेव्हा सुहास सगळं सांगतो, काय करायचं हे सगळं सांगतो आणि कीर्तीलाही तो प्लॅन आवडतो. तेव्हा कीर्ती बोलते, सुहास तू इतकं भारी डोकं चालवशील वाटलं नव्हतं, संगतीचा परिणाम झालाय ना आता. किटू डार्लिंग तुला सांगितलंय तसं तू कर.
म्हणजे कसं आहे ना, आशू या घरामध्ये पुन्हा काही येणार नाही. कीर्ती विचार करत असते की सीताशी कधी बोलायला जायचं. इकडे आशूच्या पाठीवर रॅशेस आलेले असतात. तेव्हा शिवा म्हणते, आशू किती रॅशेस आलेले आहेत तुला, डॉक्टरकडे जायला पाहिजे. आशू म्हणतो काही नाही झालेलं एवढं, पण शिवाला काळजी वाटत असते. आशू म्हणतो काही झालेलं नाही, मी खूप स्ट्रॉंग आहे. ते दोघं बोलत असतात तेवढं तिथे दिव्या येते. तेव्हा दिव्या विचारते, मी येऊ का आतमध्ये? तेव्हा शिवा म्हणते, तू का आली आहेस इथे? तेव्हा दिव्या म्हणते, मी तुमच्या दोघांसाठी नाश्ता घेऊन आली आहे. तेव्हा शिवा बोलते, तू आणि नाश्ता? तेव्हा दिव्या म्हणते, शिवा ते जे झालं ते झालं, सोड ना आता. तेव्हा आशू म्हणतो, शिवा मला नाश्ता नाही करायचा, मी निघतो आता. तेव्हा दिव्या म्हणते, आशू माझ्याकडनं खूप मोठी चूक झाली आहे आणि मला त्याचं प्रायश्चित्तही करायचं आहे, म्हणून मी हे पोहे घेऊन आले. मला माझी चूक समजली आहे आणि ती मी सुधारण्याचा प्रयत्नही करते. प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा. आशू म्हणतो, मी तुझ्यावर विश्वास ठेवू नाही शकत. तेव्हा दिव्या म्हणते, आयुष्यात कोणाकडनं चूक होत नाही गं, पण आयुष्यभर ती चूक कोणीच लक्षात ठेवत नाही, तेवढी तुम्ही लक्षात ठेवताय, याचा मला त्रास होतोय. शिवा मला माझी चूक सुधारण्याची संधी हवी आहे. तेव्हा आशू म्हणतो, शिवा आपण नंतर बोलू, मी निघतो आता. शिवा आशूला रिक्वेस्ट करते, आशू तुला उशीर होतोय ना, प्लीज नाश्ता करून घे ना तू. शिवा एवढी रिक्वेस्ट करत असते म्हणून आशू नाश्ता करायला तयार होतो. आशू चटई अंथरतो आणि आशू शिवा दोघंही सोबत नाश्ता करतात. दिव्या हे सगळं लांब उभं राहून बघत असते. दिव्या म्हणते मनात की आत्ता खरी मजा येईल. दिव्याला आठवतं की त्या पोह्यांमध्ये तिने काहीतरी मिक्स केलेलं होतं. इकडे सीता भाऊंकडे येते आणि भाऊंना विचारते, अहो कुठे चाललात तुम्ही? तेव्हा भाऊ म्हणतात, दारात जी गाडी उभी आहे ना ती परत करायला चाललोय. तेव्हा सीता म्हणते, मला माहिती आहे तुम्हाला मी जे वागतंय ना ते चुकीचं वागतंय. अहो काहीतरी माझी पण बाजू आहे, ती समजून घ्या ना जरा. अहो तुम्ही आशूची अवस्था बघितली नाही का, तो कसा राहतोय तिथे, गॅरेजमध्ये राहतोय तो, आणि गॅरेजमध्ये कोण राहत असतं का? भाऊ विचारतात, मग काय करायचं आता? सीता म्हणते, एक अजून ऑप्शन आहे, आपल्याकडे आता एक फ्लॅट आहे, आपण त्याची सोय होईपर्यंत तो आपण आशूला देऊ. मला फक्त एवढंच वाटतं की त्याला त्रास नको व्हायला. तुम्ही फक्त त्याला जाऊन सांगा की बाबा तू तिथे राहा, तुला हवं ते कर, स्वतःला प्रूव्ह कर, तुला काय करायचं ते कर, पण बाबा त्या गॅरेजवरती राहू नको आणि स्वतःला शिक्षा करून घेऊ नको. भाऊ म्हणतात, अगं तो ऐकणार नाहीये. सीता म्हणते, तो माझं नाही ऐकणार, पण तुम्ही जर बोलणार ना तो नक्की ऐकेल, प्लीज तुम्ही एकदा बोला ना. तेव्हा भाऊ म्हणतात, ठीक आहे मी बोलून बघतो. सीता चावी देते. तेव्हा भाऊ म्हणतो, ठीक आहे मी निघतो आता. भाऊ गेल्यावर सीताला आनंद होतो. हे सगळं कीर्ती बघते आणि कीर्तीने हे सगळं मुद्दाम घडवून आणलेलं असतं. तेव्हा कीर्ती मनात विचार करते, वा सुहास, तुझा प्लॅन एकदम भारी होता. तुझा प्लॅन जुळून आला ना तर आशू आईच्या मनातून कायमचा उतरून जाईल आणि ही सगळी प्रॉपर्टी कायमची आपली होऊन जाईल. कीर्ती खूप खुश होते. तर इकडे आशू ऑफिसमध्ये असतो आणि काम करत असतो. त्याची तब्येत बिघडते, त्याला लूज मोशन स्टार्ट होतात. आशू सारखा वॉशरूमला जात असतो. तिथे बॉस येतो. बॉस म्हणतात, आशू तुला बरं वाटत नाही का, तर तू घरी जाऊ शकतो. तेव्हा आशू म्हणतो, हो पोट बिघडलंय माझं. बॉस बोलतात की तुझा चेहराच सांगतोय तुला बरं नाहीये, तू डॉक्टरांकडे जा किंवा घरच्यांना बोलवून घे. आशू घरी जायला निघतो. इकडे गॅरेजवरती पाना गँग आलेली असते. संपदा सुद्धा असते आणि सगळ्यांच्या गप्पा चालू असतात. सगळे संपदाला रॉकीवरून चिडवत असतात आणि तेवढ्यात तिथे शिवा आशू दोघं येतात. तेव्हा सगळे विचारतात, काय झालं जिजूंना, आज जिजू एवढ्या लवकर कसे आले, शिवा तू कशी काय घेऊन आली? तेव्हा शिवा म्हणते, त्यांना बरं वाटत नाहीये. तेव्हा शिवा म्हणते, आशूला डॉक्टरांकडे न्यायला हवं आपल्याला.
थोड्या वेळाने पाना गँग डॉक्टरांना घेऊन येतात आणि आशूला सोफ्यावर झोपवतात. वंदनाला खूप काळजी वाटत असते. वंदना विचारते, शिवा याने बाहेरचं काही खाल्लंय का? तेव्हा शिवा म्हणते, नाही, बाहेरचं पण काही खाल्लेलं नाहीये, आज सकाळी नाश्ता केला तेवढंच. तेव्हा दिव्याला आठवतं, दिव्या आशू शिवासाठी पोहे घेऊन जायला निघालेली असते. तेव्हा ती बघते की घरातले सगळेजण नाश्ता करतायत आणि बाहेरही कुणी नाहीये. ती पोह्याचा डबा उघडते आणि त्यामध्ये कसली तरी पावडर टाकते. दिव्या ते पोहे मिक्स करून डबा लावून ठेवते आणि मनात विचार करते, आता तू इथून कसा परत जात नाही ना आशुतोष देसाई, आता बघतेच. आशू, तुझ्या महालात तुला परत जावंच लागेल. तेव्हा दिव्याला आठवतं आणि दिव्या म्हणते, चला माझा प्लॅन वर्क झाला, मला हेच सगळं हवं होतं.
थोड्या वेळाने अप्पर.
दिव्या लांब उभं राहून सगळी मजा बघत असते आणि थोड्या वेळाने अप्पर डिप्पर डॉक्टरांना घेऊन येतात. डॉक्टर आशूला चेक करतात. शिवा विचारते, डॉक्टर काय झालंय? तेव्हा डॉक्टर बोलतात, फूड पॉयझनिंग झालंय. डॉक्टर आशूसाठी औषधं लिहून देतात. तेवढ्यात तिथे स्टेफनी येतो. शिवा, भाऊ गॅरेजवरती आले, तुला भेटायचंय म्हणे. शिवा निघत असते तेव्हा आशू म्हणतो, शिवा भाऊंना सांगू नको की मला बरं नाहीये, ते आधीच खूप काळजी करतात माझी आणि त्यांना कळलं की मला बरं नाही तर ते खूप पॅनिक होतील. आशू तू काळजी करू नकोस, तू आराम कर, मी येते. शिवा बाहेर जाते आणि हा एपिसोड इथेच संपतो.